नमस्कार मैत्रिणींनो, कशा? Rashmicha Tadka या चॅनेलवर तुमचे मनापासून स्वागत. आजचा दिवस मला खूप आनंदाचा, आरोग्याचा जावो अशीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज मी तुम्हाला खजुराचे आणि makhana ह्याचे ladoo करून दाखवणार आहे. आता नवरात्र बसले, आपण देवीची आरती करतो, मग देवीच्या प्रसादालाही या ladoo चालणार आणि आपल्यालाही खायला आरती झाल्यावर प्रसाद सुंदर. चला मग आता आपण कसे खजुराचे ladoo करायचे ते बघूया. खजुराचे ladoo करण्यासाठी मोठी वाटी एक khajur घेतलाय, अर्धी वाटी गूळ घेतलाय, अर्धी वाटी शेंगदाण्याचा कूट घेतलाय आणि मखाणे 2 वाट्या घेतले. ह्याचे ladoo इतके सुंदर होतात ना, उपवासाला अगदी नंबर 1. एक ladoo खाल्ला. आता काय करते, प्रथम एक चमचा तूप टाकते आणि makhana खरपूस भाजून घ्यायचा, कारण हा आता चेमट आहे, तो असं कुरकुरीत करून घ्यायचा. मखाण्याचे पण खूप उपयोग आहेत, पचन सुधारतं, डायबिटीस लोकांसाठी अत्यंत उपयुक्त, सूज कमी करतं, शरीरावर कुठं सूज आली सूज कमी करतं, वजन कमी होतं, खूप खूप फायदे आहेत मखाण्यामध्ये. मखाणे चेमट होते, एकदम खरपूस झाले, अगदी फोडून बघायचे असे भाजतंय, चुरा होतोय, गॅस घालून टाकायचा. जरा मखाणे गार करायचे, गार करायला ठेवते. आता khajur आपण मिक्सरमधनं बारीक करून घेऊ. khajur चांगला असा मी स्वच्छ केला, बी आतलं काढलं, चांगला आहे का बघायचा. आता हा मिक्सरमधनं फिरून घ्यायचा. khajur आता असा हा बारीक झालाय, त्यात थोडं एक चमचा तूप टाकायचं, चांगलं भाजून घ्यायचं आणि गॅस बारीकच करायचा, मोठा नाही करायचा. आणि khajur चांगला भाजून घ्यायचा.
khajur मिक्सरमधनं बारीक करून घेतला आणि तूप टाकलं आणि तुपात आता हा चांगला परतून घ्यायचा. khajur हा नेहमी पावसाळ्यात खायचा, उन्हाळ्यात खाल्ला ना तो गरम असतो, पावसाळ्यात थंड असतो. आणि खजूरमुळे पचनशक्ती चांगली होते, हिमोग्लोबिन वाढतं, लोह वाढतं. खजुराचे खूप उपयोग आहेत. ladoo हे करून बघा तुम्ही, केल्यावर कमेंट करा. khajur खाल्ल्याने कंबरदुखी, पाठदुखी, गुडघेदुखी ह्यामध्ये खूपच फायदा होतो. ह्या khajur आपल्याला नेहमी खाल्लाच पाहिजे आणि योग्य प्रमाणात खायचा, अति नाही जास्त. आता आपण मखाणे बारीक करून घेऊ. khajur असा चांगला भाजून घेतला, ह्यामध्ये आता गूळ टाकून द्यायचा. असा त्यामध्ये गूळ पगळून टाकायचा. khajur गोड असतो त्यामुळे गूळ अगदी थोडा टाकायचा, अर्धी वाटीपेक्षाही कमी टाकला तरी चालेल. आणि एकजीव करून घ्यायचा गूळ आणि khajur. खूप छान ladoo लागतात, शरीराला तर खूप अगदी ताकद देणारे, उपवासाला चालणार. असा गूळ पूर्ण पगळून घ्यायचा. गूळ माझा आता पूर्ण पगळून झाला. आता काय करायचं आपण, हा makhana आहे ना त्याची पावडर टाकायची आणि ते हलवून घ्यायचं चांगलं. आणि अर्धा वाटी शेंगदाणा कूट घेतलाय तोही टाकून द्यायचा. गॅस घालून टाकायचं पूर्ण, नाहीतर ते कडक होईल. गॅस सारण जरा गार होऊन द्यायचं आणि मग हे ladoo वळायचे. ह्याच्या तुम्ही वडी पण बनवू शकता, हे असं काही नाही लाडूच होतील असं नाही. लगेच ताटीला तूप लावायचं आणि वड्या थापायच्या. एक ladoo खाल्ला ना तुम्ही, फराळ केला नाही तरी तुम्हाला ताकद अशी राहणार ना, खूप छान, थकवा येणारच नाही. आणि ladoo तुमच्या आवडीप्रमाणे छोटे छोटेच करायचे ladoo, किती सुंदर होतात ते. असं जास्त हे पण करायला लागत नाही. मी असे सगळे ladoo वळून घेते.
अशा तऱ्हेने आपले खजुराचे आणि मखाण्याचे ladoo इतके सुंदर होतात, खूप छान. एक ladoo खाल्ला तरी तुम्हाला अगदी लवकर भूक लागणार नाही, इतके सुंदर आणि मऊसूत होतात, खूप सुंदर होतात, इतके छान होतात, सुंदर होतात, खायला पण अगदी सुंदर, चव अगदी जिभेवर रमती, खूप सुंदर. आवडल्यास अगदी कमेंट करा, लाईक करा. Bye bye.